नमस्कार मित्रांनो, आपल्या देशात कधी कुठल्या गोष्टीचं कसं राजकारण होईल हे काही सांगता येत नाही. अमेरिकेतून भारतात पाठवण्यात आलेल्या बेकायदेशीर लोकांची पहिली तुकडी अमेरिकेच्या लष्करी विमानातून अमृतसरच्या विमानतळावर उतरली. पंजाब सरकार एकाच वेळेला या बेकायदेशीर लोकांचं स्वागत करायलाही पुढे सरसावलं आणि दुसरीकडे यांना पंजाबमध्येच का उतरवलं असा देखील प्रश्न मोदी सरकारला करता झाला. म्हणजे जर पंजाबमध्ये का उतरवलं हा जर प्रश्न असेल तर त्यांचं स्वागत करायला नको होतं. जर स्वागत केलं तर पंजाबमध्ये का उतरवलं असं विचारायला नको होतं. पंजाब सरकारला देशाबाहेर गेलेल्या पंजाबी लोकांचा पराकोटीचा अभिमान आहे, कारण भारतात पंजाबमध्ये किंवा भारत सरकारच्या मंत्रिमंडळात जेवढे शीख मंत्री नाहीत तेवढे कॅनडाच्या मंत्रिमंडळात आहेत. अनेक देशात त्यांची ताकद लक्षणीय आहे आणि त्यामुळे एका प्रकारे त्यांना आपल्या एन आर आय कम्युनिटीबद्दल विलक्षण अभिमान आहे. ही गोष्ट वेगळी की पंजाबमधनं जे परदेशात गेलेले आहेत त्यातले अनेक जण बेकायदेशीररित्या गेलेले आहेत. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी या बेकायदेशीर लोकांना त्यांच्या त्यांच्या देशात परत पाठवण्यासाठी मोहीम आखली. अमेरिकेत मेक्सिको आणि एल साल्वाडोर याच्यानंतर बेकायदेशीर लोकांच्या संख्येत भारताचा तिसरा क्रमांक आहे. अंदाज असा आहे की सात साडेसात लाख भारतीय लोक बेकायदेशीररित्या अमेरिकेत राहतात. कदाचित हा आकडा त्याच्यापेक्षा जास्त असेल. ह्याच्यामध्ये अमेरिकेत कामासाठी किंवा पर्यटनासाठी म्हणून व्हिसानी व्हिसा घेऊन जायचं आणि व्हिसा संपला तरी अमेरिकेतच राहायचं, परतायचं नाही असेही लोक आहेत. आणि दुसरी कॅटेगरी आहे की जी या ना त्या मार्गाने मेक्सिकोमध्ये जायचं आणि मग मेक्सिकोमधनं बेकायदेशीररित्या सीमा पार करून अमेरिकेत जायचं. हे जे पहिलं विमान आलं त्या त्यामध्ये पंजाबचे तीस लोक होते आणि म्हणून पंजाब सरकारची ही काय म्हणतात तक्रार आहे की हे तुम्ही कशाला केलं. गुजरातचे याच्यामध्ये तेहतीस आहेत आणि हरियाणाचे तेहतीस आहेत. म्हणजे आम आदमी पार्टी सरकारला असं क बहुतेक म्हणायचं असावं की दिल्लीमध्ये निवडणुका सुरू असताना आमचे काय म्हणतात कर्तृत्ववान माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं प्रतिमा हनन करण्यात येतं. म्हणजे पंजाबमध्ये आले तर केजरीवालांचं प्रतिमा हनन कसं होईल, पण आम आदमी पार्टीचे सर्वे सर्वा केजरीवाल असल्यामुळे जरी ते आता मुख्यमंत्री नसले तरी हे विमान पंजाबमध्ये उतरलं म्हणून पंजाबची बदनामी आणि केजरीवालांची बदनामी होते. आता तसं जर बघायला गेलं तर हरियाणामध्ये उतरलं असतं तर हे केजरीवाल हरियाणाचे सुपुत्र आहेत, त्यांचा जन्म हरियाणाचा आहे.
मग पुन्हा हरियाणाची बदनामी केली, केजरीवालांची बदनामी केली, हे त्यांनी केलं असतं. म्हणजे त्यांच्या माहितीनुसार हे विमान एक तर गुजरातमध्ये ज्यांचे तेहतीस लोक होते किंवा महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमध्ये महाराष्ट्रातले तीन लोक होते, तेही बहुतेक मराठी नसतीलच, आणि उत्तर प्रदेशमधले दोन लोक होते, अशा कुठेतरी ते उतरायला हवं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. सांगायचा मुद्दा हा की अमेरिकेमध्ये या घुसखोरांना परत पाठवण्याची जोरदार मोहीम उघडलेली आहे. सगळ्यात पहिले कोलंबियाच्या बाबतीत हा प्रकार झाला. त्यांनी कोलंबियाला विमान पाठवलं आणि कोलंबियाच्या अध्यक्षांनी ते विमान उतरवायला नकार दिला. मग डोनाल्ड ट्रम्प यांनी कोलंबिया विरुद्ध कडक व्यापारी निर्बंध लादले आणि मग कोलंबिया देशाच्या सरकारचा नूर पालटला आणि त्यांनी मग या बेकायदेशीर घुसखोरांना घ्यायची तयारी दाखवली. अमेरिकेत असा अंदाज आहे की जवळजवळ एक ते सव्वा कोटी लोक बेकायदेशीररित्या घुसलेले आहेत. आता यांचं काय करायचं हा अमेरिकेसमोरचा प्रश्न आहे. आणि त्याच्यातही ज्या लोकांनी अमेरिकेत मुलं पैदा केलेली आहेत किंवा ज्यांनी अमेरिकन लोकांशी लग्न केलेलं आहे किंवा जे अनेक वर्ष अमेरिकेत राहत आहेत त्यांचं काय? अनेक बेकायदेशीर लोकांची मुलं देखील आता मोठी झालेली आहेत, त्यांचं काय करायचं हा मानवीय दृष्ट्या विचारला जाणारा प्रश्न आहे. पण डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या समर्थकांना याच्याशी काही देणं घेणं नाही, कारण असं जर प्रत्येकाला दया दाखवत बसलं तर अमेरिका ही धर्मशाळा होईल. त्या जी अवस्था आज भारताची करण्याचा काही लोकांनी चंग बांधलेला आहे आणि तेवढ्या मोठ्या संख्येने बांगलादेशींना भारतात घुसवलेलं आहे, तसे जर अमेरिकेत घुसले तर अमेरिका अमेरिका राहणार नाही. आणि त्यामुळे कोणतीही दयामया न दाखवता या घुसखोरांचा बिमोड करायचं ट्रम्प यांनी ठरवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या शशी थरूर यांना काळजी दुसऱ्याच गोष्टीची वाटलेली आहे, म्हणजे त्यांना हरकत नाही की तुम्ही बेकायदेशीर लोकांना परत पाठवलं तर, पण त्यांना लष्करी विमानातनं पाठवायची काय गरज आहे, त्यांना बेड्या घालून पाठवायची काय गरज आहे, त्यांना बिझनेस क्लासने वगैरे पाठवावं शशी थरूरना असं बहुधा म्हणायचं असावं. पण सांगायचा मुद्दा हा की भारतातनंही काही ठराविक राज्य आहेत ज्याच्यातनं जगभरात कुठेही जाण्यासाठी लोक उत्सुक असतात. याच्यामध्ये सगळ्यात पहिला क्रमांक पंजाबचा लागेल. पंजाबमध्ये ही प्रचंड मोठी स्पर्धा आहे. गुजरातमध्ये तर ती कायम होती, कारण गुजराती लोक हे व्यापारी लोक आहेत आणि पूर्वी देखील गुजराती लोक जिथे जिथे संधी मिळाली, अगदी महात्मा गांधी म्हणजे प्रवासी भारतीय दिवसच आपण त्याच्यासाठी साजरा करतो की महात्मा गांधी त्यांचं वीस वर्ष आयुष्य दक्षिण आफ्रिकेमध्ये गेलं आणि ते भारतात परतले, त्याचं ते म्हणून त्याची आठवण म्हणून आपण प्रवासी भारतीय दिवस साजरा करतो. पण त्याच्या आधी गुजराती लोक आफ्रिकेत वेगवेगळ्या ठिकाणी, मग ते झांझिबार असो, घाना असो, केनिया असो, टांझानिया असो, युगांडा असो, जिथे जागा मिळेल तिथे तुम्हाला गुजराती लोक गेलेले आढळतील. अर्थात ते लोक मुख्यतः व्यापारीसाठी गेले होते. पंजाबचं तर उलटच आहे, म्हणजे एवढी सुपीक जमीन असताना, एवढी समृद्धी असताना स्वतःच्या राज्यात, स्वतःच्या देशात कष्ट करायचे नाहीत आणि परदेशात जाऊन वाटेल ती पडेल ती कामं करायची, ही मनोवृत्ती कुठून आली माहिती नाही. पण कदाचित तिथे पडेल ती कामं केल्याने खूप मोठ्या प्रमाणावर श्रीमंती मिळत असल्याने पंजाबी लोक आणखीन मोठ्या संख्येने देशाबाहेर गेले. कॅनडामध्ये तर पंजाबी लोकांनी तर एक कदाचित पंजाबपेक्षा जास्त पंजाबी शीख लोक कॅनडात होतील एकेकाळी असं लोक म्हणतात. अर्थात त्याला आकड्याला काही अर्थ नाही, अजून चार पाच लाखच आहेत आणि पंजाबची लोकसंख्या मोठी आहे, पण एवढ्या मोठ्या संख्येने लोक गेलेत. त्याच्यानंतर आंध्रच्या लोकांचा एक मोठ्या प्रमाणावर क्रमांक लागतो. आंध्रचे लोक अमेरिकेत बघा, हे सगळे आघाडीचे उद्योजक आहेत, तेही जसे तेलुगू आहेत तसे श्रमिक वर्गातील तेलुगू लोकांची संख्या. आणि यांचे जर सगळ्यांचे आद्य प्रवर्तक कुठले असतील तर हे मुख्यतः मल्याळी लोक आहेत. केरळमध्ये कम्युनिस्टांचं सरकार आल्यावर केरळमधला सुशिक्षित तरुण मोठ्या संख्येने बाहेर जायला लागला, पण हे तरुण केरळचे बेकायदेशीररित्या गेलेले नाहीत, मुख्यतः ते आखाती देशामध्ये आहेत आणि तिथे त्यांच्यापैकी अनेक लोकांनी चांगलं बस्तान बसवलेलं आहे आणि बरेचसे लोक कायदेशीर मार्गाने तिथे राहतात. बेकायदेशीररित्या राहणाऱ्या लोकांची जर गणित करायची झाली तर पंजाबचा आकडा मोठा आहे. त्याच्या खालोखाल जसे म्हटलं की गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यांचाही समावेश आहे. मुद्दा असा होतो की जेव्हा डोनाल्ड ट्रम्प अशा प्रकारे बेकायदेशीर लोकांना परत पाठवतात तेव्हा याच्यातनं दोन गोष्टी आपल्याला साध्य करता येऊ शकतील का? जे लोक बेकायदेशीररित्या भारताबाहेर गेले आणि त्यातले काही अमेरिकेत, कॅनडात गेले आणि ते तिथे राहून भारत विरोधी कारवाया करतायत, त्यांना भारतात जर पाठवण्याचा प्रयत्न अमेरिका करत असेल तर त्यांना घेऊन त्यांना ती शिक्षा जी काही करता येणं आवश्यक आहे ती करावी का? हा पहिला मुद्दा. म्हणजे त्यांचं स्वागत करून एकदा आत आले की त्यांना सोळावं रत्न किंवा चौदावं रत्न काय पंधरा काय म्हणतात ते दाखवण्याचा विचार करावा का, हा त्यातला पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा आहे की जर अमेरिका आपल्याकडे घुसलेल्या लोकांचा अशा प्रकारे जर हकालपट्टी करणार असेल तर मग आपण बांगलादेशी लोकांना का हाकलू नये? अर्थात ते हाकलणं कागदावर सोपं आहे, प्रत्यक्षात प्रत्यक्षामध्ये ते हाकलणं खूप अवघड असतं. ज्यांना आसामचा अनुभव आहे, हे एन आर सी आसाममध्ये झालं, नॅशनल सिटीजन्स रजिस्ट्रेशन रजिस्ट्री, आणि त्याच्यात ही समस्या आली की या लोकांपैकी अनेकांकडे खरी ओळखपत्र आहेत, म्हणजे खोटी ओळखपत्र असले तर समजू शकतो, पण मुख्यतः काँग्रेसच्या लोकांनी भ्रष्टाचार मार्गाने किंवा मतपेटी वाढवण्याच्या दृष्टीने या लोकांना खरी ओळखपत्र दिलेली आहेत. आणि एकदा तुमच्याकडे खरं ओळखपत्र असलं की ते खोटं आहे, म्हणजे ते ओळखपत्र खरं आहे पण ते ओळखपत्र मिळवण्यासाठी दिलेला शाळा सोडण्याचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल किंवा डोमिसाईल असेल तो खोटा आहे हे सिद्ध करणं खूप अवघड असतं. आणि ते अवघड करणं मग आपलं सर्वोच्च न्यायालय आहेच दयाबुद्धी दाखवायला, मानवतेच्या दृष्टीने विचार करायला, आणि त्यामुळे मग या सगळ्याचं काय करायचं हा प्रश्न आहे. पण माझं असं मत आहे की बेकायदेशीररित्या घुसलेल्या लोकांना किमान राजरोसपणे व्यवसाय उद्योगधंदा करता येणार नाही याची दक्षता घेणं सरकारचं काम आहे आणि ते मुख्यतः राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे. आता जर मुंबईमध्ये अनेक बांगलादेशी लोक घुसलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते धंदे करतात हे सगळ्यांना माहिती, ते दाखवताना आपण बंगालमधनं आलो, ओडिशामधनं आलो किंवा महाराष्ट्रातल्या अमरावतीमधनं आलो, अकोल्याहून आलो, हे हे जर त्यांच्याकडे तिकडचे कागदपत्र असतील आणि हावडा एक्सप्रेस जी येते, हावडा मेल, ती जिथे वाटेत थांबते तिकडे ते उतरतात आणि तिकडे ते रॅकेट आहे, तर असं जर असेल तर किमान या लोकांना राजरोसपणे धंदा करता येणार नाही याची तजवीज केली की मग ते इकडनं जातील किंवा कुठेतरी दुसरीकडे जातील. आणि हे करण्यासाठी मला असं वाटतंय राज्य सरकारने आणि खास करून महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये हा जो सगळा मुंबई महानगर क्षेत्र आहे त्याच्यात रिक्षा चालवणारे, कारण एक रिक्षा तीन तीन लोक चालवतात, ज्याचं नाव असतं तो चालवतच नाही, त्याच्या नावावर दुसरे चालवतात. हरकत नाही, पोटासाठी कोणी श्रम करत असेल तर त्याला काही कमी लेखायचं कारण नाही, पण किमान तो माणूस भारतीय आहे आणि जो राहतोय त्याच्यात निदान भूमिपुत्राला प्राधान्य मिळालं पाहिजे, ही तर तजवीज. मग त्याच्यासाठी त्या माणसाचं ओळखपत्र आधारशी जोडून असं काही करता आलं तर ते करणं आवश्यक आहे. रस्त्यावर गाड्या लावतात, फेरीवाले उभे राहतात. कालच मी बघत होतो डिलाईल रोडला आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ, तिथे आमचं डिलाईल वगैरे त्यांनी लिहिलेलं आहे. तिथेही महापालिकेचे लोक येतात, आधीच फोन जातात, मग ते दुकानदार आपलं सामान आवरतात, मग पोलीस येऊन उभे राहतात, मग गाडी येते, रेड मारायचं नाटक करते, एकाचीही गाडी, दोन चार गाड्या आपल्या अशाच सामान आत गाडीत टाकतात, पुन्हा अर्ध्या तासांनी सगळे फेरीवाले तिथेच येऊन धंदा करायला लागतात. हे सगळ्यांना माहिती. महापालिकेनी, सरकारनी सीसीटीव्ही कॅमेरे लावले, त्याच्यातही सगळं कॅप्चर होतं. पण एक रकाना भरायचा तसं कारवाई केली तशा प्रकारे या गोष्टी केल्या जातात. त्याच्यातही अनेक लोक फेरीवाले जे नवीन आलेले आहेत, खास करून शाळेवाले, ते शाळेवाले तर खात्रीशीर ते म्हणजे बंगाल किंवा केरळमधून आलेले लोक आहेत. पण अशा लोकांना जर नवीन येणाऱ्या लोकांनाही धंदा करायला जागा मिळत असेल, जे लोक दहा वर्ष पंधरा वर्ष धंदा करतायत त्यांच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. जे मराठी लोक आहेत, खरं करू नये, रस्ते साफ असायला, पण निदान तो मराठी माणूस असेल, महाराष्ट्रात राहिलेला, जन्मलेला, वीस वर्ष राहिलेला माणूस असेल तरी मानवीय दृष्टिकोनातनं, कारण भारतात असं एक उत्तर शोधता येणार नाही, कारण अनेक कोट्यावधी लोकांना रोजगार द्यायचे आहेत आणि ते रोजगार देण्यासाठी एवढ्या नोकऱ्या तयारच होणार नाहीत, कधीच होणार नाहीत. पण निदान बेकायदेशीर लोक त्याचा फायदा घेणार नाही ना, त्यांना शाळा प्रवेश मिळणार नाही, त्यांना सरकारी योजनांचा फायदा मिळणार नाही, एवढ्या गोष्टी तरी इन्शुअर करणं सरकारचं काम आहे. या गोष्टी युद्ध पातळीवर केल्या पाहिजेत. जगात ही चळवळ सुरू झालेली आहे, ही आपल्यासाठी संधी आहे. इथे जर ही संधी साधली नाही तर हे कायमस्वरूपी लोडणं होऊ शकतं. अमेरिकेने ही गोष्ट केली, आपल्याकडे त्याचं राजकारण झालं. दिल्लीच्या निवडणुका, मोदींनी आज गंगा स्नान केलं, संगमावर स्नान केलं, हे पण दिल्लीच्या लोकांना मतदानाला प्रवृत्त करण्यासाठी, आणि विमान उतरवलं पंजाबमध्ये ते केजरीवालांची बदनामी करण्यासाठी, या गोष्टी अशा चर्चा होत राहणार. त्याच्याबद्दल ते काही शेवटी पत्रकारांचं तेच काम आहे, आगी लावणं, काड्या लावणं. पण या निमित्ताने जे एक वातावरण निर्माण झालेलं आहे त्या वातावरणात भारताचं हित साधणं ही देखील तितकीच आवश्यक गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.